आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ठेंगोडा येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. खमताणे बागलाण तालुक्यातील ठेंगोडा येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरिअण्णा जाधव यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व थोर पुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिअण्णा जाधव यांनी आपल्या मनोगतातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या समाजकार्याची माहिती देऊन त्यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी दलित आणि वंचितांच्या हक्कासाठी लढा दिला आणि त्यांच्या साहित्यातून समाजाला नवी दिशा मिळाली. विकिपीडियानुसार ते मार्क्सवादी आंबेडकरवादी विचारसरणीचे होते आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीत त्यांची महत्त्वाची भूमिका बजावली. अण्णाभाऊ साठे यांची सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक विषयावरील समाज वाढू लागली. त्याच्यातील उपजत असलेला कवी, लेखक, कलावंत आपल्या गाण्यातून, पोवाड्यातून व्यक्त होऊ लागला. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या शाहिरी आणि साहित्य प्रतिभेच्या माध्यमातून उपेक्षितांच्या, कामगारांच्या लढाईचा आवाज बुलंद केला, समाजमन जागृत केले, संयुक्त महाराष्ट्र चळवळीत प्राण फुंकले असे प्रतिपादन मनोगतातून व्यक्त केले. बहुजनांच्या वेदनांना साहित्यातून वाचा फोडणारे आणि कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी झगडणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती ठेंगोडा येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुणे हरी अण्णा जाधव, अण्णा पगारे, निंबा पुंजाराम वानले, सुरेश मोरे, ठेंगोडा ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुलसह हरिकृष्णा भास्कर.